तुम्ही जर 10 ते 12 दिवसाच्या प्रवासासाठी बाहेर जात असाल तेव्हा ही मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत चटणी तुमच्यासोबत नेऊ शकता. अगदी हे भाजीचं काम करेल. तुम्ही हे पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, इवन ब्रेडसोबत सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तुम्ही या चटणीचा कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा बघा आवाजावरून, आणि या चटणीचं टेक्स्चर बघा, रंग बघा, इतकी ऑसम आणि सुपर ही चटणी तयार होते आणि अगदी कमी मेहनतीमध्ये, कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये. एखाद्या एअरटाईट बॉटलमध्ये ही चटणी भरून उन्हाळ्यामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला भाजी खायची इच्छा होत नाही ना, तेव्हा तेव्हा तुम्ही या चटणीचा वापर करू शकता किंवा अशाच प्लॅस्टिकच्या बॉटलचा वापर करून तुम्ही ही चटणी प्रवासामध्ये पण नेऊ शकता. अगदी तोंडाला चव आणणारी ही चटणी आहे. या चटणीला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही, ही बाहेरच चांगली राहते. या चटणीचा अगदी एक एक दाणा मोकळा होतो आणि तुम्ही बघू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने कुरकुरीत अशी शेंगदाणा चटणी बनवतोय की जी तुम्हाला प्रेमात पडेल. आपण वेळ न घालवता पटकन रेसिपी पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आपण साहित्य पाहूया. तर इथे अर्धा कप मेझरिंग कपाने शेंगदाणे आहे, 1 tsp जिरं आहे, नंतर ह्या थोड्या लसणाच्या पाकळ्या आहेत. तर ह्या मी खूप फाईन अशा सोलून नाही घेतल्या, थोडेफार टरफलही आला आहे तर ते 7-8 आहे. इथे तुम्ही लसूण खात नसाल तर लसूण अवॉइड करू शकता. नंतर ह्या मिरच्या आहेत, तर इथे मी 2 तिखटवाल्या मिरच्या घेतल्या, ह्या ज्या डार्क दिसतात ते, आणि ह्या थोड्या फेंट दिसत आहेत तर ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, तर ह्या मी 3 घेतलेल्या आहेत. अशा टोटल 5 मिरच्या आहेत. कोथिंबिरीच्या काड्या आहेत, खूप छान फ्रॅग्रन्स येतो त्या काड्यामुळे. आणि कोथिंबिरीची पानं जी आहे ना ती अगदी थोडी घ्यायची, खूप जास्त नाही घ्यायची. मिरच्या आणि ते धुवून घ्यायचं स्वच्छ आणि कोरडं करून घ्यायचं, असं ओलसर नाही घ्यायचं. आणि हे चवीनुसार मीठ आहे, तर मीठ जे आहे ते मी 1 TSPला थोडं कमी मीठ आहे, मीठ जे आहे ते तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या पॉटमध्ये मी टाकून घेते. ह्या अशा पद्धतीच्या रेसिपी आहे ना, मी जेव्हा जेवायला घरी एकटी असते ना, इतरांना जेवायचं नसते तेव्हा ट्राय करते, कारण मला खूप आवडतात अशा पद्धतीच्या रेसिपी आणि खूप छान लागतात, एक ऑथेंटिक टेस्ट असते त्याला. आणि हा जो तसाच मी बनवलेला, मला कंटाळा आलेला होता ॲक्च्युली काही करायची भाजी वगैरे, म्हटलं आता काय करायचं, तर मी ही रेसिपी ट्राय केली आणि एक नंबर बनली, घरातील सगळ्यांनाच ती आवडली. आणि ती रेसिपी मग नक्कीच मी असं थोडं थोडं प्रत्येक वेळेस शूट करून घेत असते, कारण बरेचदा असं होतं की एखादी रेसिपी आपण करतो आणि ती इतकी छान बनते आणि मग ती सगळ्यांनाच आवडते आणि एक नवीन रेसिपीचा जन्म होतो. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर आपल्याला खूप फाईन पेस्ट याची करायची नाही आहे, आपल्याला हे जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. यात मीठ टाकायचं राहून गेलेलं बोलाच्या याच्यामध्ये, मीठ पण आताच घालून घ्यायचं.
आणि आता आपण हे फिरवून घेऊ. आपण चेक करूया. खूप जास्त वेळ याला फिरवत बसायचं नाही. आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपल्याला दिसतंय ते काही काड्या बारीक वगैरे नाही झाल्या तर नाही झाल्या तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याचा जो फ्रॅग्रन्स आहे त्याचा जो आहे त्याच्यामध्ये येऊन जातो, कारण खूप जास्त जर तुम्ही फिरवलं ना तर ती पेस्ट तयार होईल आणि मग आपल्याला ते कुरकुरीत करायला थोडासा त्रास होतो किंवा जास्त वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि अजून एक म्हणजे हा जो ठेचा आहे किंवा ही जी चटणी आहे ना, तुम्ही या स्टेजला पण खाऊ शकता, या स्टेजला पण खूप छान लागते. पण हिला तुम्हाला जास्त दिवस टिकून घ्यायची असेल किंवा एक छान कुरकुरीतपणा तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी पुढची प्रोसिजर जी आहे ती आवश्यक आहे. छान मस्त फ्रॅग्रन्स येतो आहे याच्यामधून बघा. अशा पद्धतीने आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. तर थोडं हळू करायचं आणि खूप जास्त मिक्सरला फिरवायचं नाही. मी गॅस ऑन करून गॅसवरती ही तवा पॅन ठेवून घेतलेली. तुमच्याकडे तवा पॅन नसेल ना तर तवा वापरा. असं पसरट भांडं आहे ना त्याच्यावरती हे करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती मी अगदी आता कमी केलेली आहे आणि आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर अगदी छोटे 2 चमचे मी तेल टाकून घेते पोहे खायच्या चमच्याने. खूप जास्त तेल पण याच्यामध्ये टाकायचं नाही. थोडंसं असं स्प्रेड करून घेते सगळीकडे, म्हणजे आपलं चिपकणार नाही. इथे आपल्याला तेलाला गरम वगैरे नाही होऊ द्यायचं आहे. आता हे सगळं बारीक करून घेतलेला ठेचा आपण याच्यावरती टाकून घेऊ. आता आपण थोडंसं पसरवून घेऊ, म्हणजे पटकन होईल हा, म्हणजे लवकर शिजेल. आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी स्लिमवर ठेवायची, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर हा कुरकुरीत होणार नाही, जळून जाईल आणि तुमच्या भांड्याला पण तो चिपकेल. मध्ये मध्ये याला फिरवत जायचं, नाहीतर ते आपल्या भांड्याला चिपकेल सगळं. आणि थोडंसं असं स्प्रेड करून द्यायचं. आता तुम्ही म्हणाल हे तर शेंगदाणे भाजून पण करू शकतो आपण, हां करू शकतो, पण प्रत्येकाची आपली वेगवेगळी टेस्ट असते. याच्या पद्धतीने केल्यानंतर जी टेस्ट आहे ना ती सगळ्यांना इतकी आवडली आणि अगदी अप्रतिम टेस्ट झाली होती त्याची. हे जेव्हा ओलसर असतं ना तर तेव्हा थोडंसं भांड्याला लागतं, तर ओलसर असतानाच थोडंसं काढून घ्यायचं हे भांड्याचं, म्हणजे ते निघतं. आणि मग एकदा थोडंसं असं कुरकुरीत व्हायला लागलं, त्याच्यामधलं पाणी जे आहे ते हळूहळू कमीच व्हायला लागलं की मग ते वाटल्यास चिपकत नाही, म्हणजे अजिबातच चिपकत नाही असं अजिबात नाही, तिथे लागतं पण ते काढून घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्ही बघू शकता आपण जेव्हा सुरुवातीला ही चटणी याच्यामध्ये टाकली होती तेव्हा कशी होती आणि आता बघा एकदम मोकळी मोकळी झालेली आहे, आवाज पण बदललेला आहे. आणि हे खाली थोडंफार लागलंय, काही प्रॉब्लेम नाही, तेवढं तर लागतंच ते असं. ते पाणी वगैरे टाकून ठेवलं तर निघून जाईल, पण आपल्या चटणीला आता एक प्रोटेक्शन पण मिळतं, त्याच्यामुळे तो खालचा थर तयार झाला आणि आपली ही चटणी अशी वर छान कुरकुरीत होते. मध्ये मध्ये फिरवत राहायचं, थोडं स्प्रेड करत राहायचं. त्या चटणीला पॅनमध्ये टाकून 7 मिनिट झालेले आहे. मी थोडीशी टेस्ट करून बघते आता. आता थोड्या चमच्यामध्ये मी थोडंसं घेते आणि खाऊन बघते.
येस, झालेली आहे आपली अगदी कुरकुरीतपणा त्याचा जाणवतो आहे. आता इथे पटकन गॅस हा मी बंद करून देते, स्प्रेड करून द्यायचं आणि कढईतच आपण राहू देऊ. वाटल्यास तुम्ही अजून एकदा मध्ये हिला फिरवू शकता. आता ही पूर्णपणे थंडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आवाज बघा, मस्त छान खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही चटणी तयार होते. आणि आरामात तुम्ही 10 ते 12 दिवस काय 15 दिवस सुद्धा ही चांगलीच राहते. इतकी छान खमंग अशी ही चटणी तयार होते. आणि आपण आता ही सगळी चटणी या एअरटाईट बॉटलमध्ये भरून ठेवू, म्हणजे पाहिजे तेव्हा आपल्याला घेता येते. फक्त एक काळजी घ्यायची की याचं जे टेक्स्चर आहे ते तसंच राहिलं पाहिजे, याच्यासाठी झाकण व्यवस्थित लावायचं आणि घ्यायच्या वेळेस चमच्याने घ्यायचं आणि खूप वेळपर्यंत अशी उघडी ठेवायची नाही. बॉटलला आता झाकण लावून ही चटणी ठेवून देते मला. तुम्ही ही चटणी एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.